देंगे हम सब जरांगे. आरक्षण आमच्या हक्काचं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. अरे कोण म्हणतोय देत नाही? मराठा आरक्षण विरोधी सरकारचं करायचं काय? मराठा आरक्षण विरोधी शासन प्रशासनाचं करायचं काय? आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्र हो, परवा मंगळवारी वसमत सकल मराठा समाजाच्या वतीनं वसमत शहरासह तालुका तालुका कडकडीत बंदचं आवाहन आपण आज या ठिकाणाहून देत आहोत. मान्य असेल तर वर- हात वर करून हो म्हणून सांगायचंय. सर्वानुमते मंगळवारी वसमत शहरासह तालुका कडकडीत बंद राहील अशी सकल मराठा समाज वसमतच्या वतीने घोषणा करण्यात येत आहे आणि त्या दिवशी पुन्हा पुढची आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल आणि यानंतर ॲडव्होकेट साहेब बोलतील. धन्यवाद.
आणि मी आम्ही काही सरकारला म्हणत नाही की कोण्या समाजाला हे द्या, कोण्या समाजाला ते द्या, याच्या विरोधात आम्ही नाही. मला सरकारला एवढंच सांगायचंय, लाडकी बहीण लाडका भाऊ, आणि कमी रमी झालं तर दुसऱ्या पक्षात जाऊ आणि दुसऱ्या दुसऱ्या पक्षाचे म्हणतात काही कमी रमी झालं तर आम्ही सांभाळून घेऊ. या उचापत्यापेक्षा आमचा.
आपण बघू शकता.
च्या मार्फतीनं या शासनाला निवेदन दाखल करत आहोत. बाकी निवेदनामधल्या मागण्या ज्या आहेत ते आमचे मित्र नामदेवराव दळवी हे सांगतात.
दळवी सरांकडनं पण आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगणार, काय मागण्या आहेत आणि कशा प्रकारचं आंदोलन करणार?
उपस्थित सकल मराठा समाज वसमतच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर मनोजदादांच्या खऱ्या अर्थानं त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना दैवी शक्ती प्राप्त करून देण्यासाठी आणि सकल मराठा समाजाचे आशीर्वाद मनोजदादांच्या सोबत ठेवण्यासाठी संपूर्ण तालुक्यातला हजारो मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. मनोजदादा हे सहाव्यांदा उपोषण करत आहे. असं कुठंतरी कुणीतरी म्हटलं इतिहासामध्ये की उपोषण हा लोकशाहीचा मार्ग आहे. आम्ही असंही ऐकले की सत्ताधारी पक्षाला ज्याला बहुमत असतं त्यांची सत्ता असते, पण या राज्यात आणि देशात तुम्ही बघत आहात की कोणालाच बहुमत नसताना अनेक चोरांची सत्ता आलेली आहे. आणि हे जर जमत असेल तर कायद्यानुसार मराठ्यांना कुणबीतलं असलेलं पहिलं आरक्षण का जमत नाही? याच्या विरोधात, मग ते सत्तेतले असू द्या किंवा सत्तेच्या विरोधातले असू द्या, या दोघांच्या विरोधात सकल मराठा समाजात एकवटलेला आहे. रात्री कुणीतरी बोलताना म्हणाल की भगतसिंगांनी दहशतवाद भगतसिंग होता, कदाचित भगतसिंग दहशतवादी असते तर मित्रांनो भगतसिंगांनी असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट केला असता. आज आमचे भगतसिंग जर कोणी असतील तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे ते बॉम्बस्फोट करत होते.
आणि लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. एकीकडे सरकार म्हणतंय की आम्ही द्यायला तयार आहोत, विरोधी पक्ष म्हणतोय आम्ही द्यायला तयार आहोत, मग विरोध कुणाचा, पाकिस्तानचा का, याचा सुद्धा साक्ष मोक्ष या उपोषणाच्या निमित्तानं होणं गरजेचं आहे. सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करावं म्हणून काल काल कोलेकोई सोडली होती सतरा सप्टेंबरला की आम्ही हैदराबाद गॅजेट लागू करत आहोत, पण दादांना विश्वास होता हे लबाड सरकार आहे, याचा अवतान जेवल्याशिवाय खरं नाही, म्हणून त्यांनी रात्री बाराला सोळा तारखेला उपोषणाचा मार्ग अवलंबला. हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेट लागू करावं. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तेरा चौदा महिन्यापासून जे काही आंदोलनं झाली त्या आंदोलनामध्ये अनेक तरुणांवर गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे मागे घ्यावे. त्यानंतर कुणबी नोंदीच्या आधारावर तिची मुदतवाढ दिलेली आहे, त्यांनी ते काम संथगतीनं सुरू केलेलं आहे, ते स्पीडनं सुरू करावं. E W S, S E B C किंवा कुणबी ओबीसी हा पर्याय तात्काळ सुरू ठेवावा आणि मराठा कुणबी एकच असल्याचा दोन हजार चारचा अध्यादेश मान्य करून महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट करावं. या चार पाच मागण्या घेऊन आज सकल मराठा समाज या ठिकाणी जमलेला आहे. पाचवा दिवस आहे, दादांचा पुढच्या आदेशाची आज समाज वाट पाहतोय. एकीकडे पुन्हा एकदा सरकार जर धोका दिला तर आता ही शेवटची वेळ आहे. मराठ्यांचे तरुण पोरं शिकलेले, D Ed B Ed engineering doctor झालेले, हे जर खरे दहशतवादी होऊ द्यायचे नसतील आणि सरकारला स्वतःचा जीव जर प्यारा असेल तर मराठ्यांची पोरं दहशतवादापासून रोखली पाहिजे. नसता आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय आता लोकशाहीवर विश्वास असेल असा राहिलेला नाही. हे फायनल करावं एवढी आग्रहाची विनंती आहे.
शासनानं सगळ्या अ,
आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणेच मनोजदादा जरांगे पाटील गेल्या अकरा बारा महिन्यापासून एक अतिशय महत्वाचा आणि निर्णायक लढा लढत आहे. हा लढा लढत असताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी वर्षभरात पाहिले की अनेक वेळा आपल्याला असं वाटलं की आता नक्की आपला प्रश्न सुटू शकतो. मग ते या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आंतरवलीत आपल्या स्टेजवर येऊन आश्वासन दिलं त्यावेळेस आपल्याला वाटलं, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपल्या मुंबईतल्या वाशीच्या स्टेजवर येऊन आपल्याला आश्वासन दिलं त्याही वेळेस वाटलं की आता आपला प्रश्न सुटल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली त्याही वेळेस वाटलं की आपला प्रश्न आता सुटण्याची एक दिशा निर्माण झाली. अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीत इतके मोठे एका राज्याच्या प्रमुखांना आश्वासन देऊन सुद्धा जर आपला प्रश्न लोकशाही मार्गाने सुटत नसल आणि अनेक वेळा वेळा देऊन सुद्धा त्यांनी कधी तीस तीस दिवसाची वेळ मागितली तर चाळीस दिवसाची दिली, कधी दोन महिन्याची मागितली तर त्याहून अधिक काळाचा वेळ दिला. हे सगळं लोकशाही पद्धतीनं आपण त्यांना वेळ देऊन सगळी भाषा त्यांची लोकशाहीच्या पद्धतीनं आपण ऐकून सुद्धा जर हे सरकार लोकशाही पद्धतीनं आपलं म्हणणं ऐकायला तयार नसल आणि आपला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना एकाच मागणीसाठी पुन्हा पुन्हा सहा वेळेस जर उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर याच्यापेक्षा, आणि तेही कोणावर वेळ येते, या राज्यातल्या सगळ्यात मोठ्या समाजाच्या नेत्यावर ही वेळ येत असेल, ती ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, दुर्दैवी वेळ आहे. म्हणून समाज बांधवांनो, आता झोपण्याची वेळ नाही, जागा होण्याची वेळ आहे. तुमच्या आमचा नेता तुम्हाला आम्हाला जागा करण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. तब्येत किती दिवस साथ देईल? सहावा उपोषण आहे. मित्र, तुम्हाला स्वतःचा अनुभव सांगतो, मी फक्त सहा दिवस उपोषणाला बसलो होतो, पाच किलो वजन कमी झालं.